नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची बातमी. या दिवशी कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा होणार 18 महिन्यांची थकबाकी. जाणून घेऊयात सविस्तर माहिती. त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा भेट देत असाल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका, नवीन नवीन अपडेटसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका आणि माहिती आवडल्यास आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला देखील विसरू नका. नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. बैठकीत डीए थकबाकी संदर्भात एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला असून यामुळे लाखो कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. सरकारने आपल्या पूर्वीच्या निर्णयावर पुनर्विचार करत 18 महिन्यांची थकबाकी देण्याचा निर्णय घेतला आहे. वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर कर्मचारी हितासाठी हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. समजून घेऊया थकबाकीचे स्वरूप आणि आर्थिक प्रभाव. थकबाकीचा कालावधी 18 महिन्यांचा असणार आहे. डीए दर थकबाकीसह दिला जाणार आहे. गणनेचा आधार: थकबाकीची गणना मूळ वेतनावर आधारित केली जाईल, ज्यामुळे प्रत्येक महिन्याच्या फरकाची रक्कम एकत्रित होऊन मोठी रक्कम मिळणार आहे. सेवानिवृत्त कर्मचारी आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारकांनाही या थकबाकीचा लाभ मिळणार आहे. हा महत्त्वपूर्ण निर्णयाचा लाभ खालील घटकांना मिळणार आहे. केंद्र सरकारी कर्मचारी, निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक, स्वायत्त संस्थांमधील कर्मचारी यांनाही याचा लाभ मिळणार आहे. प्रशासकीय कार्यवाही कशी असेल? विभागनिहाय यादी तयार करणे, थकबाकीची अचूक रक्कम निश्चित करणे आणि बँक खात्याची माहिती अद्ययावत करणे अशा पद्धतीची कार्यवाही होणार आहे. वितरणाचे नियोजन: थकबाकीची रक्कम टप्प्याटप्प्याने वितरित करण्याचे नियोजन करण्यात आले आहे.